धूळ प्रदूषणामुळे शेतपिकांचं नुकसान भरपाई व रस्ता दुरुस्तीची मागणी. बावीस जानेवारीला खांदला फाट्यावर रास्ता रोको आंदोलन. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांचे प्रशासनाकडे निवेदन.
घर विकणे आहे. किन्हेकर लेआउट, वॉर्ड नंबर चार, मारेगाव, कन्या शाळेला लागून, मध्यवर्ती बँकेच्या मागे. अठराशे स्क्वेअर फूट जागेवर पंधराशे स्क्वेअर फूट बांधकाम, एकूण अकरा रूम्स असलेले प्रशस्त घर. दोन्ही बाजूंनी सिमेंट रोड, कॉर्नर प्लॉट. राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम संधी. आजच संपर्क करा. मुजीम शेख, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी एक्कावन्न अकरा, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आजच पाहणी करा.
वणी तालुक्याचा शिरपूर ते शिंदोला परिसरात कोळसा वाहतुकीमुळे वाढलेल्या धूळ प्रदूषणामुळे शेतकरी व नागरिकांचे नुकसान होत असल्याने माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी प्रशासनाकडे निवेदन दिले. तीन हंगामातील पिकांच्या नुकसानीची भरपाई, आरोग्य तपासणी व प्रदूषण नियंत्रणाची मागणी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी खांदला फाटा येथे सकाळी दहा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनकर्त्यांनी city news वणीशी यासंदर्भात माहिती दिली.
वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या पैनगंगा, निर मुंगोली, कोलगाव या तिन्ही कोळसा खाणीचा कोळसा हा कोलगाव, शिंदोला, आबई फाटा, खांदला शिरपूर मार्गे वणी रेल्वे सायडिंग व घुग्घुस रेल्वे सायडिंग येथे दररोज दिवसरात्र या ठिकाणी सुरू आहे. कुठलंही टारपोलिन न झाकता कोळशाची वाहतूक होत असल्याने कोळशाच्या वाहनातील ढेले रस्त्यावर पडून त्याची चोरी होते आणि सोबतच वाहनावर टारपोलिन नसल्याने ते उडून कापूस, तूर, ज्वारी पीक याचे नुकसान होते. या संदर्भात दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या तीन हंगामातील पिकाच्या नुकसानीचा उत्पन्नानुसार बाजारभावाप्रमाणे मोबदला द्यावा ही न्याय्य आणि रास्त मागणी घेऊन या ठिकाणी खानला, शिरपूर, कुर्ली या गावातील नुकसानग्रस्त शेतकरी यांच्या माध्यमातून माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खानला फाटा येथे आंदोलन केलं. त्याप्रसंगी महसूल, कृषी आणि वेकोली यांनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही या सर्व शेतकऱ्यांना वेकोलीच्या कोळसा धूळ प्रदूषण नुकसान झाल्याने त्याचं सर्वे करून मोबदला देऊ, परंतु अजूनही या ठिकाणी सर्वेक्षण झालं नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी त्या शेतपिकाचं सर्वे करण्यात यावा आणि नुकसान झाल्याप्रमाणे प्रति एकरी बाजारभावाप्रमाणे या ठिकाणी भरपाई द्यावी ही मागणी घेऊन वेकोलीच्या तिन्ही खाणीतील कोळसा वाहने या ठिकाणी बावीस जानेवारीला खानला फाटा येथे थांबवणारा, जोपर्यंत सर्वेच्या संदर्भात प्रत्यक्ष सर्वे करून शेतकऱ्यांचं गेल्या तीन हंगामाचं जे नुकसान आहे, यात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नाही तोपर्यंत आम्ही वेकोली किंवा प्रशासनाची कुठलीही गोष्ट न्याय मिळाल्याशिवाय ऐकून घेणार नाही. करिता प्रशासनाने या संदर्भात
घर विकणे आहे. मारेगाव शहरातील नागरिकांनो, घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. किन्हेकर लेआउट, वॉर्ड नंबर चार, मारेगाव, कन्या शाळेला लागून, मध्यवर्ती बँकेच्या मागे. अठराशे स्क्वेअर फूट जागेवर पंधराशे स्क्वेअर फूट बांधकाम, एकूण अकरा रूम्स असलेले प्रशस्त घर, दोन्ही बाजूंनी सिमेंट रोड, कॉर्नर प्लॉट. राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम संधी. आजच संपर्क करा. मुजीम शेख, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी एक्कावन्न अकरा, मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आजच पाहणी करा, संधी सोडू नका.